जा, कंटेंट के लिए कुछ भी.
हे भगवान, कैसे कैसे मेरे को बोलो पहले कैसे क्या रखना है?
अरे ये ये ना बोला इसको, अमित को
अभी आ गई तो भाई, अभी है तो चल.
ये काम करो और ये दो काटी मेरे को.
<laughs> भगवान भरोसे. ये भाई ये रिकॉर्ड है. यहाँ पे मेरे व्यूज ही व्यूज, व्यूज ही व्यूज आ गए भाई. भाई मेरे व्यूज आ गए भाई, मेरे व्यूज आ गए
मेरे को व्यूज के लिए, व्यूज के लिए कंट्रोवर्सी.
भाई, मेरे व्यूज भाई, मेरे व्यूज आ गए भाई.
तुला जंप कर बोलो, चालत येते इथनं.
बस बस बस,
तू रुक बेटा, तू रुक, तू तो गया.
बहुत ज्यादा व्यूज आ गए मुझे. वन हजार व्यूज आ जाएगा इस पे भाई, लाइक्स आने चाहिए मुझे.
चाय मुझे. वाह अंकिता.
देखो गाइस, अपने साथ है अंकिता, जो जो व्लॉग में गिरी थी ऊपर नहीं गया, अभी वो नीचे आ रही है.
नीचे भी.
ऐसा डर, अभी तो रो रही थी, अभी क्या हुआ? हाय, तू नीचे मिल. आ जा रहा ही.
चोर दरवाजा बघण्यासाठी कष्ट.
हा.
धर पकड, चालूचा व्हिडिओ.
ओके, ये ये ये.
अभी हम डिसाइड कर रहे हम कैसा आए.
हे करणं गरजेचं आहे का? पण जिमला तोच जिमला नालाय का? ये खाली चल.
म्हणून तर एवढ्या नीट आलो.
क्या लो,
अरे वो सनस्क्रीन दे ना भाई.
ये क्या है? सनस्क्रीन क्या होता?
वो स- हाथ में क्या है फिर?
किसको चाहिए क्या? ज्यादा हो गया.
लग इतना लगाओ पहले.
कम पड़ रहा था ना अभी.
ये कम
अच्छा
अभी इसके ऊपर
पड़ रहा है.
मॉइस्चराइजर.
इसके ऊपर लगा सकते हैं क्या? अभी हो गया भाई.
हाँ हाँ हो गया.
हाँ हो गया. देखो देखो जोशी को देखो इधर
हाँ, ये कर लो पहले.
लगा उसके बाद.
ये घिस क्यों रहे हो?
ये क्या है?
टूथपेस्ट है, लगाओगे? हाँ है ना, लिपस्टिक है, लगाओगे?
वो दो चिप्स ऊपर क्यों रखे हैं?
ज्यादा हो गया क्या?
लिपस्टिक लगाओगे?
दो चिप्स ऊपर क्यों रखे हैं?
ज्यादा हो गया?
ठीक है।
नहीं ठीक है।
हाँ।
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये ज्याचं नाव आहे ए जे व्ही. घनगडानंतर सुधागडचा प्लॅन बनला आहे आणि आता मी सुधागडच्या पायथ्याशी आहे आणि माझ्या पाठी जे गाव आहे, आता दिसत नसेल व्हिडिओमध्ये, पण माझ्या पाठी गाव आहे दर्यागाव. तिथून आम्ही एका लेफ्ट साईडनी आतमध्ये आल्यानंतर हा ट्रेक चालू होतो. तिथे एक बोर्ड आहे पिवळ्या कलरचा, त्याच्यावरती काहीतरी गॅसवर काहीतरी लिहिलं आहे, मी तुम्हाला दाखवेन ते व्हिडिओमध्ये. आणि तिथून आपल्याला वरती चालत जायचं आहे, सरळ सरळ चालत जायचं आहे आपल्याला. आणि इथून जो आपल्याला ट्रेक आहे तो दीड ते दोन तास लागतील. आज सूर्यनारायण खूपच तापलेत आणि पाऊस कमी झाला आहे आणि ऊन जास्त झालं आहे आणि त्याच्यामुळे जरा आता गरम होतं आहे वातावरण. आत्ता वाजलेत दहा वाजून दहा मिनटं झालेत. आता गड चालू करते मी चढायला. आणि आता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की या आजच्या व्हिडिओमध्ये आणि आजच्या या गडाच्या माहितीमध्ये आपल्याला खूप जास्त माहिती मिळणार आहे. सुधागड हा रायगडची प्रतिकृती का म्हणतात ह्याचं आपल्याला माहिती मिळणार आहे या गडामध्ये. किधर से आए हो भैया?
पनवेल से.
पनवेल से आए. होगा क्या आज ट्रैक होगा क्या?
हाँ होगा, क्यों नहीं होगा?
होगा क्या?
यस हंड्रेड.
ऐसा लग रहा है मार बीर के लेके आए.
हाँ थोड़ा आई हूँ और क्या, इतना गर्मी हो रहा है, धूप हो रहा है, प्रोटेक्शन भी तो चाहिए ना.
इसको डालना ना व्लॉग में।
हाँ वो तो है ही. वैसे सुबह कोई तो सनस्क्रीन वगैरह लगा रहा था, कौन था वो?
हाँ हाँ, तुम भी थे, ये भी
अरे वो
मैं नहीं था यार.
थे, सब थे.
वाला वीडियो अटैच करेंगे ना इसको साइड में, जो लगा रहा था,
हाँ
हाँ क्या?
फिर से बोल.
वो जो आज सुबह वीडियो लिए थे ना, जो तीन बंदर लगा रहे थे,
हम्म.
चश्मा चश्मा पहन के बोलो.
जो तीन बंदर लगा रहे थे ना, तो उसको भी डालना साइड में.
सन्स
वरुण राजाने आज पाठ फिरवले तर सूर्यनारायण आज खूपच तापलेत. याचा अर्थ आज पाऊस नाही पण ऊन जास्त आहे आणि एवढा घाम येतोय, एवढा घाम येतोय की अक्षरशः आता पाणी प्यावंसं वाटतंय, एवढा घाम येतोय. आणि आता जरा घनदाट जंगल असल्यामुळे जरा बरं वाटतंय, जरा थंड हवा खेळती राहते. पण जेवढा लवकर आम्ही गड चढू तेवढं लवकर बरं होईल.
यही जोश.
नहीं हो सकता और
बॉयज में थोड़ा ज्यादा जोश रहता है ना. How's the josh boys?
No sir, no sir.
नहीं है, खत्म हो गया.
जेव्हा ओडिसाच्या पोरी <laughs> महाराष्ट्रातले गडकिल्ले करतात.
ଯଦି କିଛି ଇଆଡୁ ସିଆଡୁ କହିଥିବୁ ଭାଷା ସତ ଦେବି ଶଳା.
से कहला ओडिशा.
अरे कहना क्या चाहते हो?
आत्ता जेव्हा आपण पुढे येतो चालत तेव्हा आपल्याला हा वॉच टॉवर दिसतो आणि वॉच टॉवरच्या पाठीमागेच आपल्याला दिसतोय तो म्हणजे सुधागड. आणि याच्या बाजूला तुम्हाला तिथे पहिली पायरी दिसेल, म्हणजे ती लोखंडी शिडी आहे आणि नंतर मग दगडी पायऱ्या आहेत कातळात कोरलेला. आणि आपल्याला इथूनच सरळ जायचं आहे. ट्रेक तसा म्हणजे जर तुमची तशी ॲबिलिटी असेल, चढायची तुमची क्षमता असेल तेवढी, तर तुम्हाला हार्डली दीड ते दोन तास लागतील. आणि तुम्ही जर बिगिनर असाल तर तुम्हाला कमी टाईम लागेल. आणि खरं तर आमच्यासोबत आज चार मुली आहेत, त्यातल्या तिघी जणी ओडिसाच्या आहेत आणि त्या महाराष्ट्रात पहिल्यांदाच आल्यात आणि त्यांना आपल्याकडचा प्रदेश फिरायचा होता. पहिला आमचा प्लॅन ठरलेला अंजनेरी, कारण की आता तिकडे खूप जास्त म्हणजे लांबचा पण प्रवास आहे आणि नाशिकचा एरिया आहे. आणि नंतर दुसरा प्लॅन ठरलेला शिवनेरी. तर त्याच्या दो त्या दोन गोष्टीवरून कॅन्सल करून आता सुधागडवरती आलो आहे आम्ही. आणि आता इथं आल्यानंतर पण थकवा वगैरे जातो, कारण की त्यांना नवीन आहे, आपल्याला काय आपल्याला सवय आहे या गोष्टींचीच आहे ना. तर मग आता आम्ही जातो आहे, त्यांना पण नवीन आहे आणि माझा एकोणतीसावा गड आहे. आणि आता बघू आपल्याला म्हणजे किती वेळ लागतो आहे. आणि त्यात खूप जास्त प्रमाणात घाम येतो आहे, पण गड फिरायची तेवढीच जास्त आवड आहे. जेव्हा आपण पहिली शिडी पार केल्यानंतर जेव्हा आपण दुसऱ्या शिडीपर्यंत येतो तर आपल्या डाव्या बाजूला जिथे आपण आता मी बसलो आहे तर तिकडे इकोले व्हॅली आहे, जिकडे आम्ही घनगड केलेला गेल्या दोन हप्त्यापूर्वी. आणि त्यावेळी जोरात पाऊस पडत होता आणि त्याच्यानंतर तो गड पूर्ण केला, पण व्हिडिओ काढायचं राहून गेला. आता जिथे बसलो आहे समोरून एक झरा वाहतोय आणि त्याचा आवाज आहे ना खूप छान येतोय. त्याच्या पुढे सवाष्णीचा घाट आहे असं म्हणतात, पण मॅपमध्ये वगैरे कुठे दाखवलं जात नाही. आणि समोर घोंडदांड, नांदांड अशी घाटं आहेत आणि तिकडे पुढे अंधारबनचा ट्रेक संपतो. अजून आपल्याला बराचसा प्रदेश बघायचा आहे इथून जवळचा आणि आपण लवकर जाणार आहोत. गटाची दुसरी शिडी आहे, तर माझी विनंती आहे की जाताना जर तुम्ही चार पाच जण असाल तर चार पाच जण जावा आणि येताना जर तुम्ही येत असाल तर चार पाच जणांनी या. शिडीवरती जास्त लोकांनी गर्दी करू नका. याचं कारण असं की शिडी हलती आहे आणि जर तुम्ही जास्त लोक तुम्ही ये जा कराल, आता ज्याप्रमाणे गडावरती म्हणजे गर्दी होते, तर तसं केल्यानंतर दुर्घटना होईल. यासाठी तुम्ही चार पाच जण जा आणि सगळेजण एकत्रपणे जाऊ नका. काही लोकांनी जावा आणि नंतर काही लोकांनी या, असं करा, जेणेकरून दुर्घटना होणार नाही. ही कळकळीची विनंती. जेव्हा तुम्ही ट्रेकिंगमध्ये बिगिनर असता ना तेव्हा तुमची काही हालत अशी होते. पुढे बॅग आहे, मागेही बॅग आहे. आमच्या त्या ग्रुपमध्ये ओडिसाची मुलगी आहे अंकिता, तिला काही जमत नव्हतं कारण की त्यांना पहिल्यांदाच हा त्यांचा अनुभव आहे. तर मग जेव्हा तुम्ही बिगिनर असता ना तेव्हा तुमची अशी हालत असते. घ्या बॅग, वागवा आणि चला. <laughs>
लोकांच्या नजरा पडतील गो तुझ्या वरी. चल जाऊ बाजारी. चल गो पारू वहिनीची हारुणीचा चोलची तयारी, भरताची टोपली माथ्यावर घेऊन मी तुझ्या बाजारी.
रेकॉर्ड आहे, रेकॉर्ड आहे. <laughs> हो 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 हो, म्हणजे पूर्ण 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 व्हिडिओ नाही, थोडीशीच असेल.
हा चालेल. When when Odiyas try to climb the Maharashtrian forts, this happen.
ये ये मत बोलो.
Yes बेटा, कैसा लग रहा है?
मस्त, मैं तो और भी चल सकती हूँ.
मस्त लग रहा है. अच्छा, what about you?
आपका क्या हाल?
I am dead.
You are dead? No, you not.
बोल गाना बोल.
मी चालली वर.
सैयारा तू तो बदला नहीं है.
ये व्लॉग में होना चाहिए हाँ?
त्याच्यामध्ये पोचलोय आणि आता हा गडाचा मुख्य दरवाजा आहे. माझ्या डाव्या बाजूला म्हणजे हा बुरुज बनवला आहे आणि माझ्या उजव्या बाजूला खाली असं कातळात म्हणजे कातळ आहे आणि त्याच्यावरती बुरुज बनवला आहे. तो मी तुम्हाला दाखवतो. ह्या मुख्य पायऱ्या आहेत गडाच्या आणि ह्या आवाज अजूनही सुस्त अवस्थेत आहेत एकदम. आणि खाली तुम्हाला तटबंदी पण दिसेल. हा डा माझ्या आता सध्या माझ्या डाव्या बाजूला आहे एक असा खडा बुरुज आणि आता त्याच्यावरती झाडांनी वर्चस्व केलं आहे. हा बुरुज त्या काळात बांधलेला, अजूनही त्याची इतिहासाची साक्ष देत उभा आहे. उजव्या बाजूला तुम्ही बघाल तर हा इथपर्यंत असा उभा कडा आहे हा, आणि त्याच्यावरती तुम्ही तटबंदी बघाल. ही बघा तटबंदी आणि पुढे पण तटबंदी आणि वरती अजून पण बालेकिल्लावरती अजून पण गड आहे. आता आपण ह्या मुख्य दरवाजात आहोत या सध्या आणि हा आहे गडाचा दरवाजा. आता आपण जर बघायला म्हटलं हे आ आडणं आहे, म्हणजे ज्याला आपण म्हणजे कडी लावतो आपण जसं म्हणतो. हा महादरवाजाची ते जागा आहे, ही लाकडी असा ओंडका आणि तिथून असं इथं आपण कडी लावू शकतो एवढ्या भागात. ही अशी देवळी आहे त्या काळातली. ओ ह्या त्या काळातली ही देवळी आहे. जर का आपण अजून वरती गेलो तर वरती गेल्यानंतर तुम्ही बघाल तर असा छोटासा असा एक म्हणजे हा भाग बघायला मिळतो. इथे नंतर आपल्याला वरती या बुरुजावरती जाता येतं. आता जेव्हा आपण महाद्वारातून उजव्या बाजूला आल्यानंतर आपल्याला चिलखती बुरुज लागतो. आता इथं त्याची पाटी लिहिलेली आहे. हा चिलखती बुरुज म्हणजे काय हे बऱ्याच लोकांना माहिती नाही. चिलखती बुरुज म्हणजे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. शिवाजी महाराजांनी अफजल खानाच्या वेळी जेव्हा शिवाजी महाराजांनी परिधान केलेलं जिरे टोप, त्यामध्ये चिलखती हे एक अंगरक्षक घातलेलं जे लोखंडी जाळ्यांचं होतं, तसाच हा एक चिलखती बुरुज असतो. म्हणजे ज्याच्यावर मारा झाला तर आतमधल्या भागाला काही होऊ नये त्याच्यामुळे त्याला चिलखती बुरुज म्हणतात. चिलखती बुरुज समजलं. आता इथं उभा राहिल्यानंतर आम्ही त्या बाजूने आलेलो आहोत, ते दर्यागाव जिकडे आमच्या कार आम्हाला दिसत आहेत. थोड्या वेळी वरुण राजाने आमचं मस्तपैकी स्वागत केलेलं होतं महादरवाजाच्यामध्ये. आणि हे पाच्छापूर जसं मी सांगितलं व्हिडिओमध्ये, हा चिलखती बुरुज आता तो अजूनही तो तेवढ्या सुअवस्थेमध्ये आहे. आणि ही खाली जी आहे ही आपण चोरवाट म्हणू शकतो. आणि आता आपण तर खाली जाऊया, तुम्ही बघून या पडाल. जर आपण आलो खाली तर खाली तुम्ही पण या, पण येतो खाली. तर खाली आल्यानंतर तुमच्या डाव्या बाजूला तुम्हाला दिवळी बघायला मिळेल ही. तर ही दिवळी काय, तर तुम्ही इथे दिवा वगैरे लावू शकता. आत्ता आपण दिवसा आलेलो आहोत तरी आपल्याला इथे अंधार जाणवतोय, तर त्यावेळी जेव्हा अंधारात कोणीच असेल तर त्यासाठी इथे प्रॉपर त्याला कळावं किंवा समजावं, त्या प्रकाश असावा म्हणून इथे दिवळी आहे. तुम्हाला इथे दाखवतो याजवळ, इथे तुम्हाला छोटे खाली तुम्हाला दिवळी दिसेल ही. नंतर तुम्ही खाली याल तेव्हा जसं जसं आपण खाली जातोय तसं तसं ह्याची उंची खाली येत जाते. आणि माझ्यावर विश्वास ठेवा, हे त्या काळाचं बांधकाम आहे आणि अजून किती सुअवस्थेत आहे.
आता अंधारात दिसत नव्हतो मी, म्हणून आता फ्लॅशलाईट लावली आम्ही. तर तुम्ही जसं खाली याल तर थोडंसं जरा डोक्याला पण तुमच्या बघून या, नाही तर तुमच्या डोक्याला लागेल. इथे आल्यानंतर तुम्हाला पूर्णतः वाकूनच यायचं आहे, त्यामुळे तुम्ही वाकून या पूर्ण येताना, तर तुमच्या डोक्याला जबरदस्त असा मार लागेल. आता मी इथून जातो, तुम्ही पण या.
दर हे फोन घे.
तुमच्यासाठी जरा मी तुम्हाला आधार देतो, या. आमचे मित्र रोहित दळवी येत आहेत,
चल पुढे चल.
या.
झालं का नाही?
हळूहळू या, लागेल. तर जेव्हा तुम्ही इथे येता, इथे आल्यानंतर तुम्हाला बऱ्याच ठिकाणी हा असा वरचा भाग पाहायला मिळतो बुरुजाचा. आणि आता इथे पाण्याचं वर्चस्व आहे, कारण की पावसाने पाणी साचून झालंय पूर्ण. आणि जर आल्यानंतर तुम्ही बघाल तर तुम्हाला इथे अशा छोट्या छोट्या तुम्हाला जंग्या बघायला मिळतील ह्या अशा. तर आता हे काय असतं की बंदुकीचा मारा किंवा जे उकळतं तेल आहे किंवा बंदुकीचा मारा असेल, पडलो असतो आता दगडाने वाचवलंय. वरती जाताय पण बघून जावा, घसरून पडाल. तर आता आपण असं बघितल्यानंतर आहे ना पूर्ण, तर मी जेव्हा जातो, आता मला हे पहिल्यांदाच बघायला मिळतंय, असा हा पूर्ण हे आहे आणि याला होल आहे. तर हे कशासाठी असावं मला काय माहिती नाही. तुम्हाला जर माहिती असेल ना की हे काय आहे आणि ह्याच्यामध्ये होल काय आहे, तुम्हाला माहिती असेल तर मला नक्की सांगा. तुमच्यामुळे मला पण कळेल की नक्की हे काय असेल ते. कमेंट करा तुम्हाला माहिती असेल तर. तर ह्या ज्या आपण पूर्ण भाग बघितला असा पूर्ण, आणि पूर्ण भाग बघितल्यानंतर हा जो पुढे दिसतोय तुम्हाला भाग हा, तर हा पुढे बघितल्यानंतर तर आपण जास्त पुढे जाऊ नका, हळू. तर पुढे बघितल्यानंतर बघा हा दिसतो आपल्याला तो प पायरी मार्ग. तुम्ही बघा वरती बघाल तर इथे पायऱ्या अशा कसे खोदलेल्या आहेत त्या बघा, आणि वरती ती तटबंदी आहे. आणि तो एक बुरुज आणि हा बुरुज, हा आहे बुरुज जो प कड्यावरती आहे आणि हा नंतर बनवला आहे आधार घेऊन. हे आपलं बांधकाम आहे
आणि आजकालची बांधकाम.
आणि आजकालची बांधकाम आता काय बोलायचं,
बोला थोडं दोन शब्द.
आजकालच्या बांधकामाबद्दल मला काहीच बोलायचं नाही.
We are speechless.
We are speechless. हळू हळू असं घसरेल असं बघा. तुम्ही माझ्या बाजूला बघताय, धुक्याचं साम्राज्य आलंय आणि थंड हवा आलाय. म्हणजे बघा ना, सकाळी ऊन कडक ऊन तुम्ही बघितलं, नंतर पाऊस, आता धुकं, आणि एवढं धुकं आहे की आता आम्हाला पुढचे दिसत नाहीत, पण हीच मजा आहे.
या म्हणजे या रस्त्याने आलो आहे मी. आणि <laughs> तुम्हाला माहिती आहे का, हा पत्रा जो आहे ना डोक्यावरती ठेवून मी तिथून इथपर्यंत आलो आहे. म्हणजे जवळपास दोनशे मीटर मी तिथून इथपर्यंत आलो आहे पावसात भिजू नये म्हणून. आता पाऊस नॉर्मल झाला आहे, पण मी भिजू नये म्हणून तिथून इथपर्यंत या पत्र्याच्या साहाय्याने मी इथपर्यंत आलो आहे. आणि इथं आल्यानंतर मग आपल्याला म्हणजे शंकराचं मंदिर भेटतं आणि बाहेर नेहमीप्रमाणेच नंदी महाराज आहेत. आणि नंतर आतमध्ये बघितल्यानंतर आपल्याला शंकराची पिंड बघायला मिळते. उजव्या बाजूला गणपतीची मूर्ती आणि डाव्या बाजूला कोणत्या देवाचं म्हणजे मूर्ती आहे, कोणत्या देवाची मूर्ती आहे हे काही ज्ञात नाही, मला माहिती नाही, वाचनात पण काय माझ्या आलं नाही. आणि एक छोटेखानी असं मंदिर आहे, पत्र आहे, त्याच्यामुळे आता पावसासाठी मी इथे उभं राहिलो आहे. आणि माझे सगळे मित्र त्या बाजूने तिकडे गेलेत आणि तिथे पुढे तलाव आहे मोठा आणि नंतर बाजूचा तिकडे गड आहे आणि त्या साईडला टकमक टोक आहे, तिकडे सुधागडचं टकमक टोक. आणि ही जी तुम्ही भिंत बघताय ह्याच्यामुळे असं वाटतं की असा गड आणि ह्याची जी जवळची जी ह्याचा विस्तार आहे तो खूप मोठा वाटतोय. म्हणजे तुम्ही अजून पण बघताय ह्या तटबंदी आहेत सगळ्या, त्या वाड्याचे अवशेष म्हणा किंवा का म्हणजे असं बाकीच्या इतर वास्तू, पण अजूनही त्या तटबंदी आहेत. शंकराच्या मंदिराच्या पाठीमागे जिथे आता तलाव आहे त्या तलावाच्या पाठीमागे आहे मी आणि तुम्ही बघताय तर मग पाठीमागे तलाव आहे आणि तलावाच्या वरती एकदम असं धुकं आहे आणि धुक्याचं असं साम्राज्य आहे आणि मस्त वाटतं. ही झाडी बघितली तर तुम्ही असं वाटतं की खूप छान आहे, खूप छान आणि थंड वाटतंय आणि सगळीकडे असं धुक्याचं वातावरण पसरलंय. आणि तुम्ही जर आवाज थोडंसं जर तुम्ही ऐकलं तर तुम्हाला झऱ्याचं पाण्याचा आवाज येईल. मस्त आहे. जोशी जोशी माझे मित्र जो दरवाजा आहे जिथे आम्ही बालेकिल्ल्याला आलो तिथे फोटो काढत होते, तिथली व्हॅली त्यांना चांगली दिसत होती. पण मी आले पळत दहा मिनिटं एक नजरा बघायला तैल बैला. यस, समोर आहे तैल बैला आणि या बाजूला आहे घनगड. आणि घनगडावरून आम्ही सुधागड बघत होतो. सुधागड बघितल्यानंतर आम्ही तैलबैला बघत होतो, पण त्यावेळी पाऊस भयानक होता. आणि आता मला माझ्या डोळ्यासमोर तैलबैला दिसतोय. ह्याच्यापेक्षा दुप्पट हाईटने तैलबैला आहे. आणि तैलबैला करण्यासाठी तुम्हाला रोप वे रोप लागतील, म्हणजे हार्नेस वगैरे ज्या सामुग्री असतात गड चढण्यासाठी त्या लागतील. आणि समोर आहे तैलबैला. मी आता इकडून धावत पळत आलो तैलबैला बघण्यासाठी. हा, खाली तटबंदी आहे, ही बघा, ही तटबंदी दिसेल तुम्हाला, अजून सुअवस्थेत आहे. आणि तुम्ही अगदी बघाल तर इथे खाली पायऱ्या आहेत. मी पुढे जात नाही जास्त, पण इथे तुम्हाला खाली पायऱ्या बघायला मिळतील. पायऱ्या बघून झाल्यानंतर तुम्हाला तिथे बघा तो दिसतोय सरळ रेषेत, तो आहे चिलखती बुरुज, म्हणजे एक बुरुज आहे. त्या बुरुजा त्या बुरुजावरून तुम्हाला अजून पण वरती असं गडावरती येता येतं. आणि तो आहे भोराई देवीचं मंदिर, ते आहे ते. आणि छोटे अजून मंदिर आहेत. समोर एकदम धोक्यात हरवलेला, आव्हान देत असलेला दुर्ग तैलबैला आणि नंतर मग ह्या बाजूला घनगड आहे, ते पळणाईचा डोंगर जो तुम्हाला दिसत असेल वरती टोक जे वरती काढले तो आहे पळण्याचा डोंगर. त्याच्या खालच्या बाजूला जिथे मी गेलो होतो तो म्हणजे घनगड, दोन आठवड्यापूर्वी गेलो होतो. आणि ही पूर्ण तटबंदी आहे सुधागडची. या साईडला नैसर्गिक अशी तटबंदी आहे काकाने सांगितलं. त्याच्यानंतर आता आम्ही इकडे चाललो आहे म्हणजे राजवाड्यामध्ये, पंत सचिव राजवाड्यामध्ये.
आणि ते इथला कारभार बघायचे स्वातंत्र्याच्या आधी.
हां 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 हां.
आणि तो भोर संस्थानिकांचा वाडा त्यावेळेचा.
त्यावेळेचा म्हणजे इकडे त्यांचं वास्तव्य होतं इकडे.
हां, होतं वास्तव्य.
अच्छा.
म्हणजे पहिले कशी स्वातंत्र्याची संस्था नव्हती ना, छोटी छोटी ती संस्थानं, म्हणून भोर संस्थानिक होतं ते इथला कारभार बघायचं सुधागड तालुक्याचा.
हां हां हां. बर. हां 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 हां. वाड्यामध्ये येण्यासाठी मी इथून आलो आणि इथून आल्यानंतर हा पूर्ण वाडा आहे पंत सचिव यांचा, पण यांचं नाव माझ्या वाचनामध्ये नाही आलं. तर ह्या त्या काळातल्या जुने जाती वगैरे आहेत, आमच्याकडे जातं म्हणतात. आणि हा कोणता प्रकार आहे मला माहिती नाही, म्हणजे याच्यामध्ये काय होत असावं हे पण माहिती नाही मला. आणि हे जर बघाल, हे अजून त्या काळातलं बांधकाम आहे आणि त्यासाठी ह्या हे म्हणजे सतराशेमध्ये ह्या किल्ल्याचं म्हणजे सॉरी ह्या वाड्याचं अवशेष आहेत सतराशेमधले, त्या काकांनी सांगितलं तसं. आणि जर तुम्ही आलात तर मग तुम्हाला ह्या चुली मिळतील आणि चुली मिळाल्यानंतर मग तुम्हाला इथे जी भांडी असतील ती पण मिळतील. हे त्या काळातल्या वगैरे चुली आहेत. आणि नंतर मग तुम्ही अगदीच पुढे याल तर तुम्हाला हा असा प्रशस्त वाडा बघायला मिळतो. आणि जुन्या काळातले कसे वाडे असतील तर त्यापैकी हे एक. आणि पुढे नेहमी तुळशी वृंदावन असतं, ते म्हणजे हे तुळशी वृंदावन. आणि नंतर मग इथे जर तुम्ही बघाल तर तुम्हाला या साईडला पहिल्या काळात म्हणजे तुम्ही जर बघायचं म्हटलं तर मग तुम्हाला इथे पाय वगैरे धुण्यासाठी याचा एक रांजण टाईप असेल हे. आणि नंतर तुम्ही बघाल तर पुढे ते ओटा वगैरे, तिथून जाऊ शकता तुम्ही वरती. आणि हे कशासाठी असावं तर असं हे का असावं मला ह्याचं काही अंदाज नाही, तर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही नक्की मला सांगा. आणि जर तुम्ही पुढे आलात तर ह्या दिवळ्या आहेत जिथे आपण तुम्ही दिवा वगैरे ठेवू शकतो. हे सगळे लॉक आहेत. आणि नंतर असा वाडा, असा प्रशस्त वाडा मी पहिल्यांदाच बघितला आहे. आणि जर तुम्ही असा तुम्ही जिना बघाल, हा जिना वरती जातो आणि वरती गेल्यानंतर वरती एक म्हणजे माडी असू शकते. आणि हा असा वाडा आहे. असा वाडा मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा बघितला आहे. आणि तुम्ही इकडे याल तर तुम्हाला इथे नकाशा मिळेल ह्याचा, म्हणजे घन सुधागडचा. आणि घनगड त्या साईडला कोपऱ्यामध्ये लिहिला आहे, तैलबैलासमोर आहे. आणि आता इथून मी लगेच भोराई मंदिरापासून लगेच, जर मला शक्य झालं तर भोराई मंदिरापासून मी खाली महादरवाजा बघेन आणि तिथून लगेच रिटर्न मी माझ्या मित्रांना जाऊन भेटेन. वाडा बघून खूप छान वाटले, खूप छान. माझ्यासाठी तिथे ओरडत असतील पण मला वाडा खूप छान आवडला आहे, खूप छान. यासाठी पळत चाललोय कारण की मला बाकीच्या गोष्टी बघायच्या आहेत. वाजलेत साडेतीन, पुढे मला घनगड दिसतोय, पळण्याचा डोंगर दिसतोय, त्याच्यामुळे मी धावत पळत चाललोय. थोडं तरी दिसेल मला काहीतरी. वेट, दारुगोळा कोठार लिहिलं आहे, दारुगोळा कोठार, दारुगोळा कोठार म्हणजे या गडाचं काहीतरी महत्त्व असावं, बरोबर? त्याच्यामुळे हे दारुगोळा कोठार आहे. पुढे पण इतर वास्तू आहेत. इथून सरळ तुम्ही रेषेत गेला ना तर टकमक टोक आहे, जे दिसतं रायगडासारखं. त्याच्यामुळे हे बघणं महत्त्वाचं आहे मित्रांनो. आता तुम्हाला दाखवतो नजारा, डोळे फिरतील तुमचे. एकोले व्हॅली, ती हीच एकोले व्हॅली. तैलबैला, घनगड, पिण्याचं डोंगर, नवरा नवरी, त्याच्या पलीकडे कोरीगड. मित्रांनो थांबलो. माझं नशीब इतकं चांगलं आहे ना, दोन हफ्त्यापूर्वी रविवारी मी त्या घनगडवरती होतो आणि मध्ये मारखिंडमध्ये मी फोटो आणि व्हिडिओ टाकलेले, तुम्ही जाऊन चेक करा. आत्ता दोन हफ्त्यानंतर मी सुधागडवरती आहे. या बाजूला तुम्ही बघाल म्हणजे माझ्या इकडे तो म्हणजे आहे तैलबैला. दोन हफ्त्यानंतर मी सुधागडमध्ये आहे आणि एखाद्या गडवेड्याला अजून काय पाहिजे मित्रांनो. माझा इथला परिसर बघून झाला आहे आणि जिकडे ज्या दिशेने आता माझा कॅमेरा आहे त्या दिशेने सरळ ते टकमक टोक आहे, म्हणजे रायगडची प्रतिकृती. आणि या बाजूला तुम्ही जाल तर भोराई देवीचं मंदिर आहे आणि त्याच्या बाजूलाच तुम्ही खाली उतराल ना तर आहे महादरवाजा सुधागडचा. सुधागडचा महादरवाजा मी नाही बघितला. मी जर तिकडे गेलो तर माझे दहा पंधरा मिनटं तिकडे जातील. खरं तर एखाद्या दुर्गवेड्याला हे सांगणं कठीण, पण प्रॉब्लेम असा आहे आमच्यातल्या एका मुलीला चक्कर आली, त्यामुळे ती मुख्य दरवाजामध्ये आहे जिथून आम्ही चढाई केली तिकडून तिकडे जायचं आहे मला आणि इथून तिकडे जायला मला पंधरा मिनटं लागतील आणि त्यासाठी मला तिकडे जावं लागेल. खरं तर मला सुधागडचा महादरवाजा बघायचा आहे, मला बघायची इच्छा आहे, पण तत्पूर्वी मी आता इथेच विश्रांती घेतो आणि इथून पुढे मी आता उतरायची उतरायला चालू करतो. माझ्यासोबत गौमाता आहेत आणि वासरू आहेत काही. तो बघा बघतोय माझ्याकडे, आलं पळत, आलं आला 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 पळत. बरं बाबा नको. तर मग आता ही पूर्ण व्हॅली समोर धुकं कसं पसरलं तुम्ही बघताय.
इकडून हे आहे खाली जायला हे आहे पुढं खालच्या साईडला जायला.
हो, आता आपण तुम्ही जर सरळ बघाल की बघा धुके कसं दिसत आहेत, असं वाटतंय कापूस आहे ना काढून तिथे असं टाकलाय आहे ना. तुम्ही जर वरती आलात ना तर ती पळण्या पिण्याचं डोंगर, त्याच्या बाजूला जी मध्ये दिसते खिंड ह्या दोघांच्या, ते म्हणजे मारखिंड, त्याच्या बाजूला घनगड. दोन हफ्त्यापूर्वी मी त्या गडावरती होतो, दोन हफ्त्यानंतर मी या गडावरती आहे. खूप भारी वाटते. या बाजूला जर तुम्ही आलात ती ही एकोले व्हॅली, ठीक आहे. नंतर मग ठाणे लेणी, या साईडला मग ग खडसांगवी लेणी, त्याच्या बाजूला वरती धुक्यात लपलेला तैलबैला किल्ला. तर हा सगळा परिसर इथून दिसतो. जर तुम्ही सरळ खाली जाल तर तुम्हाला रायगड दिसतो, सरळ तुम्ही या साईडला आल तर कर्नाळा किल्ला दिसतात. असा हा प्रदेश इथून दिसतो बघायला. आणि हाच आहे सुधागड आणि हीच आहे रायगडची प्रतिकृती म्हणजे सुधागड. आणि याचसाठी रायगडच्या ऐवजी सुधागड पण ही राजधानी बनणार होती, पण सुधागडचा छोटेखानी किल्ला पाहता महाराजांनी रायगड ही राजधानी बनवली. आणि हाच आहे सुधागडचा इतिहास, हेच आहे सुधागडचा नजारा आणि हीच आहे सुधागडची प्रतिकृती. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर Like, Share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय मित्रांनो. माझ्या ब्लॉगचा शेवट बघा, इंद्रधनुष्य. या साईडला आहे सुधागड आणि इकडे त्या इंद्रधनुष्य खाली जातोय. मला नव्हतं वाटलं माझ्या ब्लॉगचा शेवट हा असेल. या साईडला सूर्यनारायण आहेत आणि आमची गाडी थांबवली मी, ही गाडी आमची, ही गाडी थांबवली मी फक्त इंद्रधनुष्यासाठी. काय पाहिजे यार तुम्हाला, म्हणून तुम्ही फिरा यार, खरंच फिरा. काय पाहिजे? आत्ता एकदम असं ढगाळ वातावरण झालं, सूर्यनारायण खाली झालेले आहेत. काय पाहिजे तुम्हाला यार, बास. आता आम्ही आहोत पालीला म्हणजे बल्लाळेश्वरमध्ये आणि माझ्या पाठी तुम्ही मंदिराचा कळस बघताय. आता आम्ही इथे आल्यानंतर आहे ना मंदिरात जाणार आहोत आणि आम्ही सगळेजण उतरलोय आणि मंदिरात जाऊन, म्हणजे माहिती नव्हतं की आम्ही जाणार आहोत की नाही. सकाळी प्लॅन ठरलेला, आपण संध्याकाळी त्यांना विसरलो. माझ्या लक्षात आलं अचानक की जायचं आहे म्हणून. नंतर मग विचार केला की जाऊ मंदिरात आणि दर्शन करून जाता आता बल्लाळेश्वर होऊन जाईल. ज्याच्या फोनमध्ये व्हिडिओ काढलेत ना हे सगळे, त्याचा फोन आहे, माझ्या फोनचे मालक आहेत, ह्यांच्यामुळे आपला ब्लॉग.
जाम घाण व्हिडिओ काढतोस तू माझा. जरा उजेडात चल, मला गोरा कर.
तुझा तुझा मला जो मला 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 हात पाय धुवायचे जा. तर ना याच्या फोनमधून आपण सगळे व्हिडिओ काढले, त्याच्याबद्दल त्याला खूप thanks. आणि आता हातपाय धुवून मंदिरात जातो आणि पटकन जेवून घरी मार्गस्थ होतो.